नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज काय सकाळी उठल्या उठल्या लगेचच झाडू हातात घेतलेला आहे, कारण आज थोडी घराची साफसफाई करायची. तर आता गणपती पण जवळ आलेले आहे, तर म्हटलं चला थोडासा झाडू मारून घेऊया वरून सगळीकडून, कारण भिंतीवर असं झाडू मारला ना तर थोड्या बारीक जाळ्या पण खाली पडतात. का तर कोपऱ्यामध्ये पण अशा जाळ्या झालेल्या असतात, आपल्याला त्या दिसत नाहीत, पण झाडू मारला ना तर लगेचच खाली पडतात. तर आता मी इकडं झाडू मारून घेतला आहे हॉलमध्ये आणि सोफा ठेवलेला आहे तो सुद्धा चांगला पुसून घेते. रोजच्या रोज हे कामं स खालचे असतातच, सोफे पुसणं, लादी पुसणं, तरी पण एवढी धूळ होते ना, तर किती झाडू मारला तर तेवढीच धूळ येते आणि कोपऱ्यामध्ये जाऊन बसतात केस वगैरे हे. तर म्हटलं चला आज सगळं वरून पण झाडू मारून घेऊया. आणि नंतर बेडच्या खालीसुद्धा बेडच्या खालीसुद्धा अशा बारीक बारीक जाळ्या निघतात. तर आता इकडे एवढे केस गळतात ना, तर सगळं कुठं पण केस पडलेला असतो, त्याच्यामुळे बारकाईने झाडू मारायला लागतो, नाही तर लगेचच केस उडतात इकडं तिकडं. तर आता इकडच्यासुद्धा कोपऱ्यामध्ये मी वरून झाडू फिरून घेते. तर अशी साफसफाई माझी कमीत कमी पंधरा दिवसाला असतेच, नाही तर लगेचच कुठं ना कुठं जाळी दिसणार घरामध्ये, त्याच्यामुळं पंधरा दिवसाला मी असं वरच्यावर झाडू मारून घेत असते. तर आता इकडे सगळं हॉलमध्ये झाडू मारून झालेलं आहे वरून, आणि आता खाली झाडू मारून घेऊया लादीवर. तर आता इकडे मी झाडू मारून घेते, सगळं कचरा काढून घेते आणि त्याच्यानंतर टेबल फॅनसुद्धा पुसायचा आहे. मशीनवरसुद्धा तेवढेच पाऊस चालू होता ना, त्याच्यामुळं असं बुरशी आल्यासारखी झालेली आहे, तर ती पण चांगली पुसून घेते. मशीनचा टेबल पण स्वच्छ केला आणि मशीनवर कपडा अंथरून ठेवायला लागतो, नाही तर पूर्ण असं जाळी धूळ येऊन बसते, कारण इकडं मोठी गॅलरी आहे, तर गॅलरी वाटत धूळ पण येते. आता पावसाळ्याचं नाही येत, पण उन्हाळ्याचं एवढी धूळ येते ना आतमध्ये. तर आता इकडे हे सगळं मला पॅक करून ठेवायला लागतं. मशीनवर मी कपडा टाकून घेतला आहे आणि वरून रुमाल पण टाकलेला आहे. असं झाकून ठेवलं ना तर मशीन पण खराब होत नाही, शिलाई मशीन आहे ती. तर आता फॅन पण पुसून झाला आणि बाई असं सगळं कामं सकाळची आवरून घेतले थोडा वेळ मी. आणि नंतर म्हटलं आता स्वयंपाक करायचा, तर स्वयंपाकामध्ये ना भेंडीची भाजी बनवायची. तर मंथलसारखीच भेंडी दाखवते, पण ही भेंडी आहे ना गावरान आहे, त्याच्यामुळं बनवायची सुद्धा पद्धत याची थोडीशी वेगळी आहे. तर ही मी बनवणार आहे ताकातील भेंडी. तर कशी बनवते म्हटलं चला तुम्हालासुद्धा तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. तर आता मी इकडे भेंडी आधी चांगली पुसून घेते, कारण ही भेंडी ना पाण्यात टाकायची नाही, पाण्यात टाकल्यावर जास्त चिकटपणा येतो, खूप असं चिकट राहते. तर फक्त याला पुसून घ्यायची आणि नंतरच कापायची. आणि काटे असतात त्याला बारीक बारीक छोटे छोटे, ते पण असे हळूच कापायचे, नाही तर हातामध्ये ते शिरतात काटे. तर आता इथं मी भेंडी अशी कापून घेतली.
तरी भेंडी आहे ना दिवाळीच्या टायमिंगला जास्त प्रमाणामध्ये मिळते गावाला. तर ही भेंडी आता इकडं तर अजिबातच मिळत नाही, पण आणलेली गावावरून, त्याच्यामुळे ही गावरान भेंडी आहे काटाळू. आमच्याकडे याला काटाळू भेंडू बोल भेंडी बोलतात. तर मी त्यातले आहे ना दाणेसुद्धा कडक भेंडीतले काढून घेते आणि अशी हातावर उभी कापून घेणार आहे. एकसारखी अशी कापून घ्यायची, पटकन शिजते ती, काय वेळ पण लागत नाही याला. तर आता हे तळलेलं तेल होतं म्हणून मी आता भाजीला वापरते. तर आता कढईमध्ये तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची, फक्त फोडणी करायची आणि नंतर लगेचच भेंडी टाकून द्यायची कापून घेतलेली. तर ह्या गावरान भेंडीला वेळ पण लागत नाही शिजायला, पटकन होती. ही आमच्याकडं याला ताकातली भेंडी किंवा दह्यातली भेंडी असं बोलतात. तर म्हणलं चला बनवते तर तुम्हाला पण दाखवते कशी मी बनवते ही भेंडी. आणि ही भेंडी ना फक्त गावालाच मिळते आमच्या तिकडं, कारण ही भेंडीचं जास्त इकडं कमी प्रमाण आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हिरवी भेंडी पण होती, तीसुद्धा मी कापून टाकली, एकत्रच टाकून दिली. म्हणलं चला ही पण आणि ती पण एकत्र मिक्स करूया. तर छान अशी भेंडीची कढी भेंडी बनवणार आहे. तर आता चमच्याने खालीवर करून घ्यायची. ही भाकरीसोबत पण खायला खूप भारी लागते, नाहीतर चपातीबरोबर खाल्ली तरी पण चांगली लागते. तर आता थोडीशी हळद टाकून घेतली. त्याच्यानंतर मीठ टाकून घ्यायचं थोडंसं, थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. नंतर परत एकत्र मिक्स करून घ्यायची. तर थोडीशी अशी आधी चिकट वाटते, पण नंतर ती मोकळी होते, चिकटपणा तिचा कमी होतो. तेलामध्ये परतली ना तर नंतर मग तो चिकटपणा जातो आणि नंतर थोडीशी सुट्टी होते. इथं मी मिरची आणि शेंगदाणे, जिरे, लसूण टाकून वाटून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये दही टाकायचं. तर दह्याचं मी आता थोडंसं पाणी टाकून ताक तयार करून घेते, चमच्याने हलवून घेणार आहे आणि हे पण टाकायचं आहे. तर आता इकडे मी चांगलं थोडंसं दह्याच्या गा गठोळ्या फोडून घेते आणि थोडंसं ताक केल्यासारखं करून घेते. तर आता भेंडी चांगली परतून घ्यायची, छानपैकी परतायची, चिकटपणासुद्धा त्याचा कमी झालेला आहे. तर काटाळ भेंड्या अशाच बनवायच्या. तर आता शेंगदाण्याचं, हिरव्या मिरचीचं, लसूण, जिरे टाकलेलं ते मी आता कूट करून टाकलेला तो टाकून घेते आणि त्याच्यानंतर परत ते सगळं मिक्स करून घ्यायचं. आपण नॉर्मल भेंडी बनवतो तशीच बनवायची, फक्त याच्यामध्ये दही किंवा ताक टाका तुम्ही. तर आता इथं मी ताक चांगलं थोडंसं फेटून घेतलं आहे आणि आता पाणी टाकून हिसळून टाकून घेते, थोडंसं टाकायचं. अशा पद्धतीने आपली दह्यातली भेंडी किंवा ताकातली भेंडी छानपैकी तयार होते. तर मस्त अशी ही भेंडी खायसाठी लागते.
तर आता फक्त याला आहे ना पाच मिनटं श शिजू द्यायचं बारीक गॅसवर. फक्त एक बारीक उकळी काढून घ्यायची आणि लगेचच गॅस बंद करायचा. अजून थोडंसं मी पाणी टाकून घेते, कारण मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे मिरची वाटलेलं होतं ना, ते पण मी थोडंसं पाणी टाकून घेतलं. आता हे थोडीशी पातळ बनवली, कारण पातळच छान लागते. तर आता थोडं त्याला उकळी फुटून द्यायची. तर आता इकडे पहा उकळी पण फुटलेली आहे छानपैकी. आणि आता मला करायची रात्री शिल्लक राहिलेल्या चपाती भाकरीचे तुकडे, ते पण बनवून झाले. आणि चला भेंडीसुद्धा बनवून झालेली आहे. आजच्या जेवणाचा बेत आहे बाजरीची भाकरी आणि तुकडे शिळ्या भाकरीचे. ताकातील भेंडी या जेवण करायला.